नमस्कार, मी Antara, Antara home व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आमच्या इथे आहे हनुमान जयंतीचा सप्ताह आणि त्याच्या आहे आज दिंडी गावामध्ये. तर तुम्हाला आज हनुमान जयंतीच्या सप्त्याची दिंडीचं दर्शन नक्कीच भेटेल. चला मंडळी, माझ्याबरोबर हनुमान जयंतीचा सप्ताह साजरा करायला.
तर मंडळी, आज आहे जन्मोत्सव आणि मी जेव्हा मंदिरात गेले तेव्हा नाश्त्याची सोय चालू होती. अन्नदानाच्या देणगीमधून इथे चार दिवस अविरत अन्नदान केलं जातं आणि इथे चार दिवस जेवण, नाश्ता, चहा पाणी सगळं असतं. तर मंडळी, इथे थोडं मी फोटोशूट केलं. हे आहेत माझे आजोबा आणि त्यांना मी दादा बोलते. तर ते पालखीची सजावट करत आहेत, फोटो वगैरे ठेवत आहेत, तयारी करत आहेत. त्याचबरोबर माझे सगळे मामा, त्याचबरोबर मंडळाचे कार्यकर्ते, मंदिरातले सगळे भक भाविक इथे तयारी करत आहेत पालखीची. आणि त्याचबरोबर सर्व महिला मंडळांनी फेर धरलेला आहेत आणि लोकं हळूहळू जमत आहेत. तर इथे तयारी होत आहे, बघू शकता खूप छान अशी तयारी चालू आहे. पालखी खूप छान सजवली आहे. इथे बघू शकता एक छोटा मुलगा जेमतेम पंधरा वर्षाचा असेल, तो मस्त असा मृदुंग वाजवत आहे. मंडळी, आमच्या ह्या सोन्या मारुती विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना एकोणीसशे सहासष्टमध्ये झाली. तेव्हापासून अविरतपणे हा हरीनाम सप्ताह चालू आहे. गेली सत्तावन्न वर्ष हा सप्त्याचा प्रोग्राम चालू आहे आणि तेव्हापासून दिंडी चालू आहे. मी माझ्या लहानपणापासून दिंडी हा सोहळा बघते, कारण माझं हे आजोळी आहे. मंडळी, इथे दिंडीची तयारी होतच आहे, तोपर्यंत महिलांनी फेर धरलेला आहे आणि खूप छान सगळ्या तयार होऊन आलेल्या आहेत पालखीसाठी. तर मंडळी, मलाही मोह आवरला नाही म्हणून मीही थोडा वेळ नाचायला गेले. आणि आज खास करून सगळ्या बहुतेक महिला नऊवारी नेसून आल्या होत्या. मंडळी, इथे पालखीची आणि दिंडीची तयारी झालेली आहे आणि बघू शकता खूप सारे मंडळी मंदिरामध्ये आलेले आहेत. आणि इथे बघू शकता सगळे वयोवृद्ध, सगळेच मंडळी, इथे पुरुष मंडळी सगळेच नाचतायत.
मंडळी बरोबर नऊ वाजता पालखी मंदिरातून बाहेर पडलेली आणि बघू शकता भरपूर सारी लोकं इथे पालखीच्या सोहळ्यासाठी आलेली आहेत आणि वयोवृद्ध असू देत किंवा तरुण मंडळी असू देत, सगळ्यांनी इथे सहभाग घेतलेला आहे आणि ही पालखी आता पूर्ण गावभर प्रदक्षिणा घालणार आहे. आणि तुम्ही बघू शकता महिला मंडळ आणि पुरुष मंडळ यांनी दोघांनी रिंगण केलेले आहेत आणि खूप साऱ्या जणी लेझिम आणि टाळ यांच्या गजरामध्ये रिंगण केलेलं आहे आणि खूप सारे मस्त नाचत आहेत. इथे बघू शकता एक छोटा मुलगा झेंडाही नाचवत आहे आणि इथे ना जो ढोल ताशा वाजवला जातो तो पारंपरिक कोकणातील बाजा आहे. आणि आता पालखी थोडी पुढे आल्यानंतर इथे एक मारुतीचं छोटं मंदिर आहे आणि इथेच एक आमचे गाववाले आहेत, त्यांच्या घरी पालखी थोडा वेळ थांबवली आहे. तिथे त्यांना ओटी भरायची असते किंवा मग प्रसाद वगैरे द्यायचा असतो, तर तिथे थांबवलेली आहे. आणि आता हे बघू शकता खूप सुंदर असं छोटंसं मारुतीचं मंदिर आहे आणि खूप छान सुंदर असं हे मंदिर आहे. छोटंसं आहे पण इतकं सुंदर आणि रेखीव आहे. बघू शकता मारुतीची मूर्ती ही खूप सुंदर आहे आणि इथे आम्ही दर्शन घेतलं आणि त्याचबरोबर दर्शन घेऊन मग आम्ही पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. आता पालखी पण इथे दर्शन घेणार आहे आणि मग पुढच्या प्रवासाला लागणार आहे.
विठ्ठल विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, विठ्ठल बोला. बाई हलू हलू चाला, हलू हलू चाला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला.
मंडळी, तुम्हाला जर महाराष्ट्राची संस्कृती बघायची असेल ना तर गावागावांमध्ये होणारे हे सप्ते तुम्ही आवर्जून नक्की बघा. इथे बघू शकता महिला मंडळ आपली पारंपरिक वेशभूषा केलेली आहे, त्याचबरोबर वीणा, मृदुंग, टाळ, लेझीम असे विविध प्रकारचे वाद्य घेऊन हा पालखी सोहळा पुढे जात आहे. आणि इथे एवढं रणरणतं ऊन आहे तरी पण सगळेजण आनंदाने या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. कोणी थकलेलं नाही आहे. थोडं ऊन लागलं तर बाजूला होत आहेत, पण इथे हा प्रोग्राम मस्त खूप सारा एन्जॉय करतायत सगळेजण. आणि मीही थोडी आता ऊन लागल्यामुळे बाजूला झालेली आहे. तुम्ही मला बघितलं नसेल नाचताना, कारण मी तुम्हाला हा सोहळा दाखवत आहे. मंडळी, पालखी सोहळा चालूच आहे, पण विश्रांतीसाठी थोडा वेळ थांबवलेला आहे, कारण खूप ऊन झालेलं आहे आणि पाणी आणि सरबतची गरज होती, म्हणून इथे आमच्या येथील गावकऱ्यांनी पाण्याची आणि सरबताची सोय केलेली आहे.
तर मंडळी, कसा वाटला आमचा हा पालखी सोहळा नक्की सांगा.
एकदम झकास, मजा आली. भाऊ थकलो राव.
हा, आणि पब्लिक पण मस्त नाचते. आमच्या महिला मंडळ तर जोरात नाचताय. तुम्हाला तुम्ही एन्जॉय करताय ना? अजून भरपूर आमची पालखी फिरायची आहे.
सोय केली कोकण सरबत सरबताची, सगळ्यांनी पिऊन घ्या.
हा, कोकण सरबत हा सगळ्यांनी पिऊन घ्या.
हो.
आणि आमच्या मामी बघा, सर्वात यंग. असा माणूस पाहिजे एन्जॉय करणारा, काही असू दे. चला गॉगल द्याकडे, आम्ही आता जरा शायरिंग मारतो. या.
Hello everyone. मंडळी, थोडा वेळ विश्रांती घेऊन पालखी पुन्हा निघालेली आहे आणि आता आपण जाणार आहोत राम मंदिरामध्ये. पण त्याआधी इथे थोडा वेळ फेर धरणार आहेत आणि इथे बघू शकता इथला पारंपरिक जे वाद्य आहे ते वाजत आहे आणि सगळेजण इथे फेर धरत आहे. सगळी मुलं, स्त्रिया सगळ्यांनीच लेझीम, टाळ यांचे फेर धरलेले आहेत आणि आपण आता असंच नाचत राम मंदिरापर्यंत जाणार आहोत.
मंडळी, पालखी आता पुढे सरकत आहे आणि दिंडी आता आपली राम मंदिरामध्ये जाणार आहे. तर मंडळी चला आमच्या गावच्या राम मंदिराचं दर्शन घेऊयात. आता हा आहे गेट राम मंदिराचा आणि हे आमच्या गावचं राम मंदिर आहे. जिथे हनुमंताचं मंदिर असणार तिथे राम मंदिर असणारच. तर मंडळी, हे मंदिर आता नवीन बांधलेलं आहे, त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि यावर्षी खूप मोठा रौप्य महोत्सव साजरा झाला होता. पन्नास वर्ष पूर्ण झाली कोरोना काळामध्ये, पण कोरोना काळामध्ये इथला तो प्रोग्राम कॅन्सल झाला, म्हणून यावर्षी हा धूमधडाक्यात प्रोग्राम साजरा केला गेला. आम्हाला तो पाहता आला नाही, पण मंडळी मंदिर बघू शकता, खूप सुंदर आहे आणि एकदम रेखीव असं काम केलेलं आहे. नवीन मंदिर आहे, जुनंही मंदिर खूप छान होतं. इथे चरण स्पर्श करण्यासाठी चरण आहेत. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. इथे बघू शकता आमचे काका वीणा घेऊन मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय आणि बघू शकता मंदिर खूप भव्य बांधलेलं आहे. नवीन मंदिर आहे, जुनंही मंदिर खूप छान होतं आणि हे नवीन मंदिरही खूप बघण्यासारखं आहे. मी खूप वर्षांनी आलेले आहे मंदिरामध्ये. पूर्वी बांधकाम चालू होतं त्यामुळे येता आलं नाही. तर इथे बघू शकता राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या छान अशा सुबक मूर्ती आहेत. वरती बघू शकता घुंबर खूप छान आहे आणि इथे आपण आता रामलल्लाचं दर्शन घेऊयात, सीता माता आणि लक्ष्मणाचं, त्याचबरोबर मारुतीरायाचं. आज जन्मोत्सव आहे हनुमंताचा, त्यामुळे इथे पाळणाही लावलेला आहे. इथेही प्रोग्राम झालेला आहे. गाव तसं बऱ्यापैकी मोठं आहे आमचं, त्यामुळे मंदिर गावामध्ये तीन मंदिरं आहेत, दोन हनुमंताची आणि एक रामाचं मंदिर आहे. त्याचबरोबर आमचं गावाचं गावदेवीचं पण मंदिर आहे, तर ते गावाच्या बाहेर आहे, पण रामाचं, हनुमंताचं आणि दुसरं एक छोटं हनुमंताचं मंदिर गावामध्येच आहे आणि इथे सगळ्या महिला मंडळ दर्शन घेत आहेत.
मंडळी, एवढा उन्हाचा कडाका असूनसुद्धा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू आहे, कारण आमच्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. दिंडी म्हणजे आमच्यासाठी आनंदाचा आहे. आणि आता आपण रामाच्या मंदिरातून बाहेर निघणार आहोत. मंडळी, रामाच्या मंदिरातून पालखी बाहेर आल्यावरती मेन रस्त्याला लागते. आता इकडे घरे नाहीत, त्यामुळे हा मेन रोड आहे गावामध्ये प्रवेश करण्याचा. आणि त्याचबरोबर आता इथे बघू शकता थोडे सगळे उन्हामुळे थकलेले आहेत, तरी पण जोश अजून चालूच आहे नाचण्याचा. तर इथे छोटी छोटी मुलं आहेत ना, ती इथे वडाच्या पारंब्यांबरोबर खेळत आहेत. त्यांच्यामध्ये हा आनंद बघण्यासारखा आहे. मंडळी, हेच ते बालपण जे आपण नेहमीच मिस करतो. मंडळी, फायनली तो क्षण आला, पालखी माझ्या घराजवळ आली. माझ्या सासूबाई आरती घेऊन उभ्या आहेत, अवनीसुद्धा आहे. आणि बघू शकता सर्व मंडळी पुढे गेल्यानंतर कलश आणि तुळस घेऊन महिला पुढे आलेल्या आहेत. आता आई आरती करत आहेत आणि त्याचबरोबर पालखी पण आता जवळ येईल आणि पालखीची पण आरती करतील. तर हा एक अविस्मरणीय क्षण असतो, पालखी देव आपल्या घरामध्ये येणं. तर आता इथे आई पालखीची आरती करतायत आणि प्रसाद आणलेला आहे तो पण देत आहेत. तर इथे आरती करून झालेली आहे, नमस्कार केलेला आहे.
नमस्कार कर, नमस्कार.
आणि मंडळी, शेवटी पालखी मंदिरामध्ये आलेली आहे आणि इथे बघू शकता पालखीचा आता शेवटचा क्षण आहे दिंडीचा. आणि इथे बघू शकता सगळे आबालवृद्ध छान अशा फुगड्या घेत आहेत. इथे माझ्या सासूबाई पण आहेत ज्या माझ्या आजोबांबरोबर फुगडी घेत आहेत. आणि बघू शकता इथे सगळेजण हा क्षण अनुभवत आहेत. मंडळी, पालखी सोहळा शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे आणि आता शेवटचं रिंगण धरलेलं गेलेलं आहे. मंडळी, सोन्या मारुती विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा हा पालखी सोहळा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.